नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आज झाली ही महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो ही छोटीशी अपडेट आहे, पण विद्यार्थी मित्रांनो ह्या अपडेटबरोबर तुम्हाला मी महत्त्वाची अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की ZPच्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाची एक्झाम कधी होणार आहे, वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे, एक्झाम कधी होणार आहे आणि पुढची प्रोसेस कधी स्टार्ट होणार आहे, हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तर त्याचं उत्तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. पण त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांपासून तुम्ही जी वाट बघताय, म्हणजेच मित्रांनो 2023पासून तुम्ही जी वाट बघताय की ZPच्या ठिकाणी एक्झाम होणार, एक्झाम होणार, फायनली मित्रांनो त्या एक्झाम होणार आहे, वेळापत्रक जाहीर होणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या सर्व संवर्गाची सेवा ज्येष्ठता यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही डेट बघितली असेल, आजची ही अपडेट आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे ZP भरतीबाबत, एक्झामबाबत. तर बघा मित्रांनो, आजची डेट काय, 3 तारीख आहे, लक्षात घ्या, 3 जानेवारी आहे. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो किती दिवस बाकी आहे, फक्त 6 दिवस बाकी आहे. कशासाठी विद्यार्थी मित्रांनो, 6 दिवसामध्ये म्हणजेच मित्रांनो 9 तारखेला काय होणार आहे या ठिकाणी मित्रांनो, 9 तारखेला 9 जानेवारीला या ठिकाणी मित्रांनो कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. कशाबाबत, पेसा निर्णयाबाबत. आता विद्यार्थी मित्रांनो, पेसा निर्णयामुळे मित्रांनो तुमची ZPच्या ठिकाणी एक्झाम होत नाही हे कारण सांगितलं जात होतं. आता ते कारण या ठिकाणी राहणार नाही किंवा ते कारणही उरणार नाही. जर 9 तारखेला मित्रांनो पेसा पदभरतीबाबत फायनल डिस्पोजल जर आला तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा ZPचा मार्ग मोकळा होऊन जाईल, म्हणजेच मित्रांनो ZP भरतीचा पदभरतीचा मार्ग या ठिकाणी मोकळा होऊन जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो ZPचा मार्ग मोकळा होईल म्हणजेच काय, तर एक्झाम कधी होईल, तर एक्झाम विद्यार्थी मित्रांनो ZP पेसा निर्णयाचा फायनल डिस्पोजल आल्याच्यानंतर तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो बाय चान्स फायनल डिस्पोजल जर आला नाही तर विद्यार्थी मित्रांनो काय होणार, तरीसुद्धा तुमची एक्झाम होणार आहे, लक्षात घ्या. कारण मित्रांनो एक्झाम कंडक्ट करायची आहे फक्त. विद्यार्थी मित्रांनो आता शेवटची डेट आहे, या दिवशी जर विद्यार्थी मित्रांनो निर्णय झाला किंवा कोर्टामध्ये सुनावणी झाली तर चांगलं होणार आहे, आणि जर नाही झाला किंवा सुनावणी नाही झाली किंवा कोर्टामध्ये निर्णय नाही झाला तरी एक्झाम घ्यावीच लागणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यापासून, कधी विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यापासून आचारसंहिता लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता जाहीर जर झाल्या तर तुमची एक्झाम या ठिकाणी आचारसंहितेमध्ये होत नाही, लक्षात घ्या. म्हणून तुमची एक्झाम मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये घ्यावी लागणार आहे किंवा फेब्रुवारीच्या मित्रांनो स्टार्टिंगला घ्यावी लागणार आहे. कारण फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला या ठिकाणी मित्रांनो तुमची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता जाहीर झाली तर तुमची एक्झाम होत नाही. म्हणून मित्रांनो आता फक्त 6 दिवस आहे. या 6 दिवसामध्ये मित्रांनो काय होतं पाहावं लागणार आहे. कोर्टामध्ये जर निर्णय आला तर तुमची ZPचा मार्ग मोकळा होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे वेळापत्र ते वेळापत्रसुद्धा मित्रांनो येत्या 7-8 दिवसामध्ये जाहीर होणार. लक्षात घ्या, येत्या 7-8 दिवसामध्ये तुमचं वेळापत्र जाहीर होऊ शकतं किंवा मित्रांनो ते 10 दिवसामध्ये तुमचं वेळापत्र जाहीर होऊ शकतं. आणि एक्झाम मित्रांनो या महिन्याच्या एंडिंगपर्यंत, म्हणजेच कधी होणार एक्झाम मित्रांनो तुमच्या ठिकाणी ह्या महिन्याच्या एंडिंगला घेतली जाऊ शकते. 22-23पासून ठिकाणी तुमची एक्झाम स्टार्ट होऊ शकतात अशी ठिकाणी शक्यता आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर एक्झाम स्टार्ट झाल्या तर तुमचा जो मित्रांनो पुढचा मार्ग आहे तो मोकळा होईल. कारण मित्रांनो आचारसंहितासुद्धा तुमच्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला लागणार आहे, म्हणजेच अजून तुमच्याकडे खूप दिवस आहे. या दरम्यान मित्रांनो ग्रामविकास विकास म्हणजे मित्रांनो ZPचे एक्झाम कंडक्ट केले जाऊ शकतात. या ठिकाणी स्लॉटही रिकामे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, हे फक्त कशावर डिपेंड आहे? पेसा निर्णयावर. आता जर पेसाचा निर्णय या ठिकाणी चांगला आला तर तुमचा मार्ग मोकळा होणार आहे आणि जर पेसा पदभरतीबाबत निर्णय झालाच नाही किंवा सुनावणीच झाली नाही तरीही तुमचा मार्ग मोकळा होणार आहे. फक्त आता विद्यार्थी मित्रांनो 9 तारखेची वाट बघायची आहे. 9 तारखेच्या तुमच्या ठिकाणी मार्ग मोकळा नक्की होणार आहे आणि विद्यार्थी तुमची ZPची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. आता तुमच्याकडे मित्रांनो खूप कमी दिवस आहे, लक्षात घ्या, खूप कमी दिवस उरले. ह्या कमी दिवसामध्ये तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे हे तुमच्यावरती आहे. कारण तुम्ही वाट बघताय ZPची एक्झाम होईल, आरोग्यसेवकची एक्झाम होईल, नंतर मित्रांनो आरोग्यसेविका ग्रामसेवकची एक्झाम होईल, हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम जवळ आल्याच्या नंतरही तुमचा जर अभ्यास झाला नसेल किंवा एक्झाम झाल्याच्या नंतर जर तुमचं नाव लिस्टमध्ये आलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतःला खूप या ठिकाणी मित्रांनो त्रास देणार. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आत्ताच अभ्यास करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो लिस्टमध्ये तुमचं नाव आलंच पाहिजे आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चांगले गुण मिळालेच पाहिजे. ह्या इथून तुम्हाला आत्तापासून अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्ही एक्झाममध्ये चांगल्या गुणांनी पास होऊ शकता. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुमच्या एक्झाम या ठिकाणी घेतले जाऊ शकतात. जर एंडिंगला एक्झाम झाल्या नाही तर फेब्रुवारी महिन्याच्या स्टार्टिंगला तुमचे एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केले जाणार आहे. येत्या 7-8 दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी वेळापत्र जाहीर होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. विद्यार्थी विचार, सर वेळापत्र कधी येणार आहे, सर एक्झाम कधी होईल, तर ह्या महिन्याच्या एंडिंगला तुमचे एक्झाम होतील. 7-8 दिवसांनी तुमचं वेळापत्र येऊ शकतं आणि विद्यार्थी 9 तारखेला तुमचा निर्णय होणार आहे, म्हणजेच फक्त 6 दिवस बाकी आहे. या 7 दिवसामध्ये तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. ठीक आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघितली. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.